नमस्कार, मी रिनेश रंजन. मित्र हो, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. तब्बल दोन वर्षांनी सुप्रीम कोर्टाने शिवसेनेच्या अतिमहत्वाच्या विषयावर आज कोर्टाने सुनावणी लावली होती. अर्थात काल राजकीय पक्षांच्या असंविधानिक वागणुकीचे वागणुकीने त्रस्त झालेल्या महाराष्ट्राचे कान या सुनावणीवर लागले होते. मित्र, सर्वांचं लक्ष त्या सुनावणीकडे होतं, कारण मराठी माणसांवरचा अन्याय रोखण्यासाठी तुम्हाला माहिती आहे, मुंबई समेत अख्ख्या महाराष्ट्रात मराठी माणसांना सन्मानाने जगता यावं यासाठी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्रभर अक्षरशः पायपीट केली होती आणि महाराष्ट्रभर फिरून फिरून पायपीट करून मराठी लोकांची मनं बाळासाहेबांनी जिंकली होती आणि ती मनं जिंकून स्वर्गीय बाळासाहेबांनी एकोणवीसशे सहासष्ट मध्ये शिवसेनेची स्थापना केली होती. मित्र हो, पुढे काय झालं? कालांतराने पुढे राज आणि उद्धव ठाकरे एकत्र शिवसेना हा पक्ष चालवतील, हा पक्ष वाढवतील याच गोष्टीचे चिंतन मनन करता करता अचानक एक दिवस rajthackeray आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही भाऊ विभक्त झाले. बाळासाहेब हयात असतानाचा सर्वात पहिला मोठा कोणता धक्का त्यांना बसला असेल मित्र हो, तर तो धक्का हा होता. त्यानंतर दोन भावांना एकत्र करण्यासाठी, त्यांनी एकत्र येण्यासाठी वर्षानुवर्षे लोटली, परंतु ती शक्यता मावळली आणि अखेर सन दोन हजार बारा मध्ये बाळासाहेब ठाकरेंनी या जगाचा निरोप घेतला. दोन भावांच्या विभक्त होण्याचं दुःख जरी उराशी घेऊन बाळासाहेब स्वर्गीय झाले असले तरी दोन भावांच्या विभक्तीमध्ये शिवसेना मात्र विभक्त होण्याचं दुर्दैव त्यांनी कधीही पाहिलं नव्हतं. कारण rajthackeray यांनी आपल्या स्वबळावर, आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष, नवा पक्ष उभा केला होता. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, बाळासाहेबांच्या पायाशी लोळण घेत घेत मोठं झालेल्या एकनाथ शिंदे नावाच्या एका सामान्य कार्यकर्त्याने शिवसेनेचा लचका तोडण्यात कुठेही कसर ठेवली नाही, हे महाराष्ट्राला ठाऊक आहे, आपल्यालाही माहीत आहे. मित्र हो, अर्धी शिवसेना मातोश्रीवर झोपेतच राहिली आणि आयुष्यभर बाळासाहेबांचं मीठ खाल्लेली उरलेली भुरटी चोरं शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण घेऊन सुरत मार्गे गुवाहाटीला पसार झाली. स्वार्थासाठी आणि सत्तेसाठी हपापलेल्या माणसांनी पक्ष सोडून जाणं हे काही महाराष्ट्रासाठी किंवा देशासाठी नवीन गोष्ट तर अजिबात नव्हतीच.
त्याआधी असं घडलं होतं, परंतु पक्ष सोडून जाताना पक्षाचे पंख कापून पसार होणारे एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रातले पहिलेच व्यक्ती असावे असं मला वाटतं. एकनाथ शिंदे यांनी एवढी मोठी हिंमत करण्याचं कारण काय असावं, तर लक्षपूर्वक मित्र हो पुढे ऐका. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची मुंबईत आणि महाराष्ट्रात असलेल्या असलेली त्यांची ताकद, या ताकदीचा परिचय भारतीय जनता पक्षाला होता आणि त्यामुळे बाळासाहेबांची करंगळी धरून पुढे जाण्याशिवाय भाजपाकडे दुसरा पर्याय शिल्लक नव्हता. परंतु बाळासाहेबांना वाटलं नसावं कधी की मी हयात नसताना दिलेली करंगळी सोडून अख्खा हातच छाटून भाजपा पुढे जाईल, ही पुसटशी कल्पना देखील बाळासाहेबांना तेव्हा आली नसावी मित्र. आणि म्हणूनच एकीकडे दोन भावांची विभक्ती आणि दुसरीकडे खोक्यांची आसक्ती असलेल्या कावळ्यांना, या कावळ्यांना हेरण्यात भाजपाला घवघवीत यश मिळालं असं म्हणावं लागेल. आपण फक्त सत्तेपर्यंत पोहोचलं पाहिजे. एकदा सत्तेपर्यंत आपण पोहोचलो का कुणाचे नाव काय, कुणाचा पक्ष काय आणि कुणाचे चिन्ह काय, सर्व काही आपल्या बापाची मालमत्ता आहे हे समजून पुढील वाटचाल चोर पावलांनी करण्यास आपण मोकळे आहोत आणि आपण समर्थ आहोत. आणि दुसरीकडे आपल्याला माहिती आहे, एकनाथ शिंदे यांना देखील हेच वाटलं असावं की भाजपा हाच आता एकमेव देवदूत आपल्यासाठी शिल्लक आहे, कारण आपल्याला सत्ता हवी आहे, आपल्याला खुर्ची हवी आहे, ती शिवसेनेत आपल्याला केव्हा मिळेल, काय मिळेल. स्वबळावर डखरणाऱ्या वाघाच्या सान्निध्यात मित्र हो लक्षात घ्या, आपल्या बळावर डखरणाऱ्या वाघाच्या सान्निध्यात अर्धी हयात काढली आणि वयाच्या उत्तरार्धात बकरीसारखी मान खाली घालून दिल्लीच्या तख्तापुढे झुकावं लागलं. कुणाला? एकनाथ शिंदे यांना. बाळासाहेब मुंबईतून आरोळी ठोकायचे, आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्राला ठाऊक आहे. बाळासाहेब मुंबईतून आरोळी ठोकायचे आणि क्षणात दिल्लीच्या भिंती हादरायच्या. त्याच वाघाने घडवलेला एक महाराष्ट्राचा शिवसैनिक जेव्हा गुजरात्यांपुढे झुकतो तेव्हा बाळासाहेबांचं बाळकडू खरोखरच हे प्यायलेत का हो, ही शंका येते आहे. शिवसेना हे नाव पळवलं, चक्क पळवलं, चोरून नेलं, चिन्हही पळवलं आणि बाळासाहेब हे नाव देखील आपल्या छातीवर चिटकवून महाराष्ट्रात फिरायला लागले. आणि त्याच नावाला आणि चिन्हाला मित्र हो परत मिळवण्यासाठी उद्धव ठाकरेंचा गेल्या दोन वर्षापासून प्रयत्न आहे. परंतु तारीख पे तारीख, सुनावणी कोर्टाने दोन वर्षे प्रलंबित ठेवली.
निवडणूक आयोगाला हा अधिकार नसताना निवडणूक आयोगाने पक्षाचं नाव आणि चिन्ह बिनधास्तपणे एकनाथ शिंदेंना बहाल केलं. अर्थात ज्याचं स्वतःचं घर आहे त्याला भाड्याच्या खोलीत पाठवलं आणि राहण्यासाठी भाग पाडलं तिथे, आणि जो वास्तविक अर्थातच भाडेकरू होता त्याला फुकटात घर मिळालं असं म्हणावं लागेल. यापेक्षा आणखी असंविधानिक घटना किती काळ महाराष्ट्राने बघाव्या हा महाराष्ट्रापुढे सध्या हल्ली फार मोठा प्रश्न आहे मित्र. आता दोन महिन्यांच्या सुटीनंतर काल पहिलाच दिवस कोर्टाच्या कामकाजाचा होता. आपण बातम्या वाचल्या असतील, ऐकल्या असतील, परंतु अंतिम सुनावणी काल देखील झाली नाही. सुप्रीम कोर्टाने खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी आधीच लोकसभा निवडणुका संपल्या, विधानसभा निवडणुका संपल्या, परंतु हा निकाल आला नाही. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यापूर्वी निकाल देणं अपेक्षित आहे, परंतु माशी नेमकी कुठे शिंकते आहे हे समजायला मार्ग नाही. दिल्लीचे दोन आणि महाराष्ट्राचा एक असे तिघे मिळून स्थगिती स्थगिती तर खेळत नाही ना. हे किंतु परंतु मित्र हो महाराष्ट्राच्या मनात कायम आहेत. शेवटी कुणी मान्य करो अथवा ना करो, परंतु सोशल मीडियावरील अनेक चॅनल्सवर आम्ही जेव्हा कमेंट्स बघतो किंवा आमच्याही चॅनलवर आम्ही कमेंट्स बघतो, तुम्हीही बघत असाल, बघा लोकांच्या कमेंट्स तुम्ही बघाल मित्र हो, तेव्हा तुम्हाला उद्धव ठाकरेंच्या बाजूने हा अख्खा महाराष्ट्र दिसेल, लक्षात घ्या. एक भावनिक लाट त्यांच्या मागे आहे हे देखील लक्षात घ्या. त्यामुळे सर्वात मोठं न्यायालय हे जनता दरबारच आहे असं वाटतं. पुढे ऑगस्ट महिन्यात कोर्टाच्या सुविधेने या सुनावणीसाठी तारीख देण्यात येईल असं काल सूर्यकांत यांच्या बेंचने सांगितलं. तोपर्यंत वाट बघणं एवढंच आपल्या हातात आहे. अपेक्षा ठेवूया मित्र हो, आणि उद्धव ठाकरे यांना नैतिकता राखून कोर्टाने न्याय द्यावा ही अपेक्षा करूया. आणि ठाकरेंना, ठाकरे बंधूंना म्हणावं लागेल, हार्दिक शुभेच्छा देऊन इथेच आपण या विषयात विराम घेऊया. आपल्याला मित्र हो नेमकं काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा, लिहा, तुमची प्रतिक्रिया पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. लाईक करा, कमेंट करायला मात्र बिलकुल विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.